हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? बरे आहात का? तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं सकाळच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजचा दिवस तुमचा सगळ्यांचा चांगला जावो. तर आज रविवार, तर आज सकाळी सकाळी मी उठले आणि एक मिनिट, तुम्हाला एक सगळ्यात क्यूट आणि छानपैकी अशी काहीतरी दाखवते. तर हे बघा, हिचं नाव ठेवलं आम्ही लिली. आमच्या घरी कालच आली ही. आणि जी होती आमची पहिली पर्शियनच होती ती, पर्शियन कॅट होती ती. तर ती बरीच मोठी झाली होती, आणल्यावर 4 महिन्याची होती. पण त्याच्यानंतर काय झालं ना, ती बाहेर बाहेर थांबायची, म्हणजे बाहेर बसायची अशी दरवाजा जाऊन, गेट जवळ जाऊन. तर त्याच्याने काय झालं ना, तिला कोणीतरी घेऊन गेलं, म्हणजे चोरून नेले असं समजायला काय हरकत नाही. चोरून नेली कोणीतरी, कारण ती जात नव्हती कुठं अशी, पण तिला चोरून नेलं. तरी मला एका मैत्रिणीच्या घरून ॲडप्ट केली मी तिला. तर ही 2 महिन्याची, 2 महिन्याची ही तू 2 महिन्याची ना? हां हां का? हां म्हणते 2 महिन्याची. <laughs> तर भारी आहे, कलर पण छान आहे तिचा आणि मला लय आवडली. तर मला पाहिजे नव्हती, पण ती आम्ही लय शोधली पहिली, पण आम्हाला नाही भेटली ती, कारण इथं कुठं जवळ नाही नेली ती, लांब नेली कुठं तरी. तर हो काय लिली, काय काय झालं? तू खाल्लं ना? पोटभर खाल्लं ना तू? झोपायचं? हां लिली, झोपायचं तुला? हां, गाय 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 करायची, गाय गाय करायची. बरं बरं, गाय गाय करू आपण. हां, लिलीला गाय गाय करायची. झोप लागली बघ, डोळे बारीक झाले. हां का, झोप लागली का लिलीला? झोप लागली, झोप. तर खूप छान आहे आणि मला लय आवडतं लिली. तर मी हिला काल घेतलं, तर बघू चांगलं सांभाळू. आणि तिच्यासाठी एका जागेवर मी तुम्हाला दाखवते, घर पण बनवलं. आता तिथं रात्रीचं आम्ही तिथं सोडतो तिला, झोपायला पण तिथं सोडतो. हो. तर रात्रीचं आम्ही तिला तिथंच सोडतो झोपायला, कारण आथरुणात झोपायचं तिला, पण मग आथरुणात तिला सवय नाही आहे. रात्रीची बाहेर जाईल म्हणून आम्ही तिला आथरुणात नाही घेतलं, कारण खिडकी वरच्या रूमचं जे आहे ते दरवाजा उघडत असतो. तुम्हाला दाखवते, या रूमचा दरवाजा वरती ना रूमचा तो दरवाजा उघडच असतो, त्याच्यामुळं मग तिला तिच्यावाल्या रूममध्ये सोडलं होतं. तर इथं बघू शकता, मस्त अशी बसली ती.
असं बस. आणि आज कालच आणलं तिला, तर चांगली पण खेळती पण, खाल्लं तिने पोटभर आणि खेळती पण. हे बघा, जिथं पाहिजे तिथं बसून घेते. चला तर मी बनवते नाश्ता, नाश्ता बनवते. तुम्ही आता ठेवलं गॅसवर पाणी. तुम्हाला दाखवते. तर बघा, इथं दिसतं खाली, खाली दिसतं का नाही माहीत नाही तुम्हाला. हाय बघा, ह्या जाग्यावर आहे ना, तुम्हाला खाली करून दाखवते. ही जागा दिसते ना डस्टबिनची, तर इथं खाली होतं, तर इथं आम्ही तिला घर बनवलं जाळी लावून. इथं ही अशी जाळी लावली आणि घर बनवलं. तर डस्टबिनची जागा होती आणि तेलाचा डब्बा होता तिथं, तर काढून इथं जाळी लावून घेतली अशी पूर्ण. आणि मध्ये तिचं खायचं आणि तिचं टावेल पण तिथं टाकला तिचं मध्ये, आतमध्ये खायचं पण मध्ये. तर डस्टबिन ते आपण बाहेर काढून टाकलं. तर थोड्या दिवस, कारण ती काय ना लहान आहे ना म्हणून. तर तसंच आपलं नाश्ता पण रेडी झाला आहे. गॅसवर पाणी ठेवलं आहे, कारण आमच्याकडं काही हीटर आहे नाही, हीटर आम्ही लावतच नाही कधी, त्याच्यामुळे मग याच्यातच पाणी, कळशीमध्येच पाणी तापवतो. आणि पोहे पण झाले बनून. तर इथं बघा, पोहे दाखवते तुम्हाला. तर आपले पोहे पण बनवून झाले. सकाळचा नाश्ता गरम गरम आहे, अजून काही मी घेतले नाही. तर आता पोहे ठेवते साईडला आणि तोवर आपलं पाणी तापतंय. तर इथं आपलं बेसन आहे भांडे धुवायचं. इथं आपलं काय म्हणते, इथं मी व्हिडिओ शूट करते. साईडला आपलं जे लावलं ते इथं व्हिडिओ शूट करते. आणि इथं आपली रॅक आहे. आणि वरती बघायला गेलं तर वरती आपली रिंग लाईट आहे. कधी लाईटीचे जर उजेड कमी पडतो ना, तर मी हीच लावते रिंग लाईट. त्याच्याने काय होतं ना, व्हिडिओमध्ये परफेक्ट एकदम असं दिसतं.
आणि इथं आपले पाण्याचे नळ, दोन्ही पण प्यायचं पाणी आहे आणि भांड्याचं पण बेसिन मोठंच आहे. किचन आहे तेवढं आहे, जेवढं म्हणजे गरजेनुसार आहे, जास्त मोठं पण नाही. इथं जे मोठे मोठे भांडे आहे ते खाली असतात आणि वरचे छोटे छोटे जे आपल्याला रोजचे डेली यूजचे भांडे वरती असतात. इकडं आपल्या फ्रीजवर पण भरपूर आहे सामान. इकडं आपल्या वरती साबणे वगैरे ठेवतो आपण, म्हणजे बाथरूमचं वगैरे सामान असतं ते वरती ठेवतो इकडं. आणि किचनमध्ये सुद्धा एक फॅन आहे, किचनचा फॅन दाखवतो तुम्हाला. हा फॅन आहे किचनमध्ये. चला तुम्हाला हॉलमध्ये घेऊन जाते. बघा कशी मस्त बसते अशी, म्हणजे तिला एका दिवसातच सवय लागून गेली चांगली, बाहेर जात नाही जास्त. तर पोरी काय अजून उठल्या नाही झोपेतून, झोपल्या. आज रविवार आहे, सुट्टी आहे सगळ्यांना, तर ते झोपले आहे सगळ्या. तर हे बघा, एवढी सारी भाजी आणली, गवार आणली, टमाटर आणले. सकाळी सकाळी भाजी चांगली भेटते फ्रेश. तर 1 किलो टमाटर आणले, जास्त नाही आणलं, आता टमाटर स्वस्त आहे. आणि 2 भाजीच्या जुड्या आणल्या मेथीची सुकी बनवायला, कारण आता सीझन आहे त्याच्यामुळे सुकी भाजी खाऊन घ्यायची, नंतर थोडी महाग झाली तर मग आपल्याला रस्स्यावाली बनवता येईल. आणि सोबतच हिरवी मिरची आली पाहिजे. सकाळी सकाळची भाजी पण घेऊन आली. तर आता पाणी तापलं, आता आंघोळ करते, नाश्ता करते आणि मग कामावर जाते. तर लिल्ली लय मस्ती करते, लय मस्ती करते, लय मस्ती करते लिल्ली. भाजी खाते तू? भाजी खाती का? भाजी खाती का? तर तिला आली झोप, पण झोपायचं नाही तिला, खेळायचंय. काय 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 करते लिल्ली, काय करते? अरे बापरे, किती रडते, किती रडते. नाही रडायचं रे, रडायचं असं रडायचं नाही लिल्ली. अरे बापरे, तिला सारखं खेळायला लागतं. कामावरून आली का मग भाजी साफ करते सगळी.
ती माझ्या व्हिडिओमध्ये कायम येते जोशना म्हणून. तिच्या मुलाला कोणीतरी तिच्या मुलाच्या मित्राने त्याला दिली होती. पण काय झालं ना, तिचं घर खूप छोटं आहे, म्हणजे लय छोटं आहे, म्हणजे 4 लोक आहेत पण लय छोटं आहे. तर ती म्हणली तर सारखी सारखी बाहेर जाते, तिला जागाच नाही, म्हणजे असं जागा लागते ना, मांजरी कुत्रा असलं तर खूप जागा लागते, तर तिला जागाच नाही असं फिरायला मोकळी, म्हणजे सारखी बाहेर पडायचं म्हणून, म्हणजे बाहेर जायची अशी सारखी. तर तिला वाटलं एखाद दिवशी चोरी होईल, नाही तर मग कुठं पण निघून जाईन. त्या मग मी म्हणले तिला, म्हणलं ठीक आहे जाऊ दे, म्हणलं बाहेर जाईल नाही तर मग कोणी घेऊन जाईन तिला, नाही तर राहणार पण नाही. मग ती म्हणे मग कोणाला देऊन टाकते म्हणे. तर ती तिला मग मी म्हणले मग कोणाला नको देऊ म्हटलं, मलाच दे म्हटलं. मग मी तिला दिली, तिला सांगितलं, पण तिला मी पैसे दिले, फुकट नाही आणली मी, तिला दिले मी पैसे. कारण तिने पण आणलं ना, एक हप्ता तिच्याकडे होती, एक हप्ता होती तिच्याकडं. तर तिचं पोरं नाहीच म्हणत होते, पण तिला माहीत आता पोरांना तर काय लहान पोरं असतं त्यांना काय समजत नाही. तर तरी पण ती पोरांना समजवलं तिने, मग ती म्हणे ठीक आहे आपले तिला. मग तिने काल मला दुपारी आणून दिली, मी तिला 2000 रुपये दिले. आणि आता तिचं काही इंजेक्शन वगैरे असतं ते करून घेऊ, पण अजून लहान आहे ती, अजून 1-2 महिन्याने करून घेईन तिचं इंजेक्शन वगैरे. तर माझी ती इच्छा होती मला चांगली माझं सेम कलरची भेटावं, माझी जशी गेली होती तशी, मग तशीच भेटली ती. आणि फिमेल आहे ती, मेल नाही, फिमेल आहे. तर मला फिमेलच पाहिजे होती, मेल नव्हतं पाहिजे. चला तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर आजचा छोटासा ब्लॉग आहे, तर नक्कीच बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला मी नाश्ता घेऊन येते, नंतर आंघोळ करते, आता लय कंटाळा आला.
तर हे बघा, पोहे मस्त असे गरम गरम पोहे. तर लय दिवसांनी पोहे पण बनवले, कारण पोहे खायला कोणी घरी नसतं, सुट्टी पण नसते, सगळे सकाळी सकाळी जातात. लिली, तर या नाश्ता करायला. कोणाकोणाचा नाश्ता झाला कोणाचा नाही झाला. 11:30, 12पर्यंत कामावर. आज ते लोक पण कसं लेट उठतात ना, लवकर जाऊन काय फायदा नाही म्हणून. वय बबी, उठव ना त्यांना. सकाळी सकाळी मच्छीवाला आला. बारीक मच्छी नाही, काटे नसेल. तर हे बघू शकता, बारीक मच्छी आहे. हिच्या मग काय करायचं ना, हिला फक्त मीठ टाकून धुवायचं आणि काय म्हणतात ना त्याला, त्याचे फक्त बारीक जे मुंडके आहेत, ते दिसतं बारीक, ते पुढचे मुंडकेच काढायचे. कांदा टमाटरमध्ये फक्त फ्राय करायचं. थोडासा आपला किचन किंग मसाला, धनिया पावडर, हळदी एवढं टाकून फ्राय करून घ्यायचे फक्त. तर असं सुकी मच्छी भारी लागते खायला. आल्यावर कामावरून हे बनवणार मी. संध्याकाळच्यासाठी बनवू, दुपारी येऊन तर. जर तुला खायची चल दे. ही मच्छी पण खाते. सकाळी एक मच्छी खाल्ली तिने. हे घे. खाय ना. खाती पण वास घेऊन, कारण त्यांना ना जास्त खायला लागते या बांगड्यांना. खा.
चला तर आपला व्हिडिओ लय मोठा झाला. Tata, bye bye. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. वैभवी, नाश्ता नाही करायचा का?